सर्वांना नमस्कार. MASTER VISHAL SIR या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. सर्वांना शुभ सकाळ. काल जे महत्त्वाचे अपडेट आलेले होते की MPSCनं जे काही वय वर्ष किंवा जे मुलांना वयवाढ दिलेली आहे ती कशा पद्धतीने दिलेली आहे आणि त्याच्यावरती पोलीस भरतीवरती काय इफेक्ट होणार किंवा पोलीस भरतीला किती वर्ष वय वाढ देणार किंवा लेखी पेपर कशा पद्धतीने होणार याचं संपूर्ण विश्लेषण तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायचं आहे. सो खूप महत्त्वाचा विषय आहे की सरकार MPSCने एक वर्ष वयवाढ दिलेली आहे, म्हणजे 5 तारखेला जो कंबाईनचा ग्रुप बी आणि ग्रुप सीचा प्रिलिमला पेपर होता, जे काही पूर्वपरीक्षा होती ती पूर्वपरीक्षा 100% आता पुढे जाईल, कारण की वयवाढ दिल्यामुळं त्या मुलांना फॉर्म भरायला संधी दिली जाईल आणि कमीत कमी 10 दिवस 15 दिवस दिले जातील, म्हणजे सगळं पुढे जाईल आणि तोपर्यंत मुंबईचे पेपर सगळे होऊ शकतात. सो अशा पद्धतीनं मुलांच्या मध्ये वातावरण तयार झालेलं आहे. पहिली गोष्ट आपल्याला आता काय करायचं आहे की MPSCचा काल जो GR आलाय तो पूर्णपणे विश्लेषण करणार आहोत. तदनंतर 5 जानेवारीला पेपर होऊ शकते का हा एक विषय तुम्हाला मी क्लिअर करतोय. आणि याच्या पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला वयवाढीबद्दल बोलणार आहे की MPSCला एवढं दिलंय तर मग महाराष्ट्र पोलीस भरती किंवा इतर गोष्टींमध्ये कशा पद्धतीनं हा वयवाढीचा विषय होऊ शकतो. सो खूप महत्त्वाचा विषय आहे. त्याच पद्धतीनं आज सकाळी काल जो GR पडलेला होता रात्री, त्याच्यावरती म्हणजे चालक पदासाठी जे काही क्वालिफाय झालेली मुलं आहेत 15,012 मुलं, त्यांची लेखी परीक्षेसाठी क्वालिफाय झालेली लिस्ट जी आहे ती आलेली आहे ऑफिशियल. ती PDF आपल्या टेलिग्राम चॅनलवरती सुद्धा टाकलेली आहे. त्याचा GR विश्लेषण सुद्धा आपण केलेला आहे. सो तो तुम्ही पाहिला नसाल तर या व्हिडिओच्या शेवटी एक आयकॉन येईल, त्या आयकॉनला टच करून तुम्ही तो व्हिडिओ पाहून घ्यायचा आहे. सुरुवातीला एक विनंती करतोय, <clears throat> चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशीच इन्फॉर्मेशन यापुढेही वेळोवेळी मोफत भेटत जाईल. त्याच पद्धतीनं थोडक्यात एक महत्त्वाची सूचना, मुंबई स्पेशल फास्टॅग बॅच जी 4 पदांसाठी कॉन्स्टेबल असेल, चालक असेल, त्याचबरोबर कारागृह असेल, बॅट्समन असेल, या 4 पदांसाठी स्पेशल फास्टॅग बॅच जी क्विज स्वरूपात आहेत, क्वेश्चन आन्सर स्वरूपात आहेत, जसं सरळ सेवेला असतात त्या पद्धतीनं. सो तुमचा किती अभ्यास झालाय, 50% झालाय, 20% झालाय, 100% झालाय, रिव्हिजन करायचं आहे तर 100% आतमध्ये. आणि फी आहे फक्त वन टाइम 99 रुपये, परत कधीच भरायचं नाही. पेपरच्या शेवटच्या दिवसापर्यंत आपण तुमच्यापर्यंत असणार आहे. जवळजवळ 3000 प्रश्न आपण घेऊन येणार आहे तुमच्यासाठी. आणि दुसरी गोष्ट, लिखित स्वरूपात जे प्रश्न असतील जे आपण टाकायच्या अगोदर तयार केलेले आहेत ती सुद्धा PDF ज्यांनी ऍडमिशन घेतले त्यांना मोफत भेटणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. सो अशा पद्धतीनं जेवढं होता येईल तेवढं तुमच्यासाठी करतोय. तुम्ही एक काम करा, या मोबाईलवरती जो स्क्रीनवरती जो मोबाईल नंबर दिसतोय व्हॉट्सअप नंबर, त्याच्यावरती पटकन मेसेज करा मुंबईला ऍडमिशन घेण्याबाबत, एवढाच मेसेज करा, आपली टीम तुम्हाला मदत करेल. सो काल खूप महत्त्वाचा विषय, MPSCनं जो GR काढलेला आहे त्याच्यामुळं खूप मोठ्या घडामोडी या महाराष्ट्रात सरळ सेवा असेल, पोलीस भरती असेल किंवा MPSC असेल किंवा कुठली एक्झाम घेणारी असेल, याच्यावरती इफेक्ट 100% होणार आहे. याच्या आधी थोडंसं पाठीमागची हिस्ट्री सांगतोय. <clears throat> एक 3 ते 4 दिवसापूर्वी मी लाईव्ह आलेलो होतो आणि लाईव्हच्या माध्यमातून तुम्हाला एक गोष्ट सांगितलेली होती की सर 5 तारखेला मुलांची शंका होती की सर 5 जे काही डिपार्टमेंट आहे आपलं मुंबई डिपार्टमेंट ते 7 दिवस मागं आले आणि 5 तारखेला पेपर घेण्याचे ते संकेत दिलेले आहेत. 5 आणि त्याच पद्धतीने 11 आणि 12 या पद्धतीने त्यांचं संकेत दिलेले होते. मग सर मग काही मुलांनी प्रश्न केले की सर माझी MPSCची परीक्षा आहे, माझं असं होणार, माझं तसं होणार, आमचं नुकसान होणार. त्याच वेळी मी मुलांना सांगितलं होतं की वयवाढीचा विषय MPSCच्या डोक्यात आहे आणि MPSCनं तो चेंडू वयवाढीचा महाराष्ट्र शासनाच्या अखत्यारीमध्ये टाकलेला होता आणि महाराष्ट्र शासनानं आता त्याच्यावर निर्णय घेतलेला आहे. तो निर्णय आपल्या हातात आहे, मी तुमच्यापर्यंत विश्लेषण करतोय. पण त्यावेळी ज्या गोष्टी सांगितलेल्या होत्या 3-4 दिवसापूर्वी की MPSCला वयवाढ दिल्यामुळं 5 तारखेचा पेपर कदाचित होणार नाही आणि त्याच पद्धतीनं आता गोष्ट झालेली आहे. आता वयवाढ मिळालेली आहे, आता मुलांना संधी भेटणार आणि मुलं फॉर्म भरतील. तोपर्यंत 15 दिवस का होईना किंवा 10 दिवस का होईना यांना भेटल्यानंतर 5 ते 15 वेळा वेळ लागणार नाही, म्हणजे 5 तारखेपासून 15 तारखेपर्यंत. सो अशा पद्धतीनं तुमच्या डोक्यामधली जी भीती आहे ती आपल्याला काढायची आहे. पूर्णपणे GR विश्लेषण करूयात आणि 5 तारखेचा पेपर होऊ शकतो का एवढंच आपल्याला क्लिअर करायचं आहे. आणि यानंतरचा व्हिडिओ जो असेल तो MPSCला जर एवढं वर्ष वयवाढ दिलेले असेल, फक्त एकच वर्ष दिले, जास्त दिलेलं नाही सोडा, तर एक वर्ष जर वयवाढ दिलेली असेल तर मग मुंबई पोलीस भरती परिणामी वनरक्षक असेल किंवा अशाच पद्धतीनं महाराष्ट्र शासनातील जे काही विविध डिपार्टमेंट आहेत, ज्या काही एक्झाम असतील, जे काही मुख्यमंत्र्यांनी सांगितलं होतं की पुढच्या 100 दिवसांमध्ये आपल्याला 1.5 लाख भरती करायची आहे, त्या भरतीवरती याचा काय परिणाम होणार का याचं संपूर्ण विश्लेषण आपल्याला याच्या पुढच्या व्हिडिओमध्ये पाहायचं आहे. पहिला आपण काय करूयात, पहिला GR विश्लेषण करूयात आणि then मग एकंदरीत तुम्हाला मार्गदर्शन करणार आहे. तर शासन सेवेत सरळ सेवेने नियुक्तीसाठी महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडून आयोजित करण्यात येणाऱ्या परीक्षेसंदर्भात कमाल वयोमर्यादेत शिथिलता देण्याबाबत <clears throat> Maharashtra शासन सामान्य प्रशासन विभाग शासन निर्णय जो क्रमांक आहे तो सुद्धा दिलेला आहे. महत्त्वाचा विषय याच्यामध्ये प्रस्तावना बघूयात आपण काय म्हणतात. तर प्रस्तावनेमध्ये त्यांनी दिले की संदर्भाधीन क्रमांक 2च्या शासन निर्णयाद्वारे दिनांक 31 डिसेंबर 2023 पर्यंत शासकीय सेवेत सरळ सेवेने नियुक्ती संदर्भात प्रसिद्ध होणाऱ्या सर्व जाहिरातीकरता अर्ज करणाऱ्या उमेदवारांची कमाल वयोमर्यादेत 2 वर्षे इतकी शिथिलता देण्यात आली आहे. म्हणजे याच्या आधी कोविडमुळे जो विषय झालेला होता त्याच्यानंतर 2 वर्षे वयवाढ ते दिलेली होती, त्याचा एक विषय सांगितलेला आहे, लक्षात ठेवा. याचा अर्थ असा नाही की याच वेळी आताच 2 वर्षे वयवाढ दिलेले आहेत, या पाठीमागचा विषय लक्षात ठेवा. त्यामुळे पूर्ण व्हिडिओ बघा जेणेकरून तुम्हाला समजून येईल. तर बघा, कमाल वयोमर्यादा जे आहे त्याच्यामध्ये 2 वर्ष सूट देण्यात आलेली आहे. महाराष्ट्र राज्यातील सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागास वर्गाकरता आरक्षण अधिनियम 2024 दिनांक 26 फेब्रुवारी 2024 अन्वये राज्यातील सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागास वर्गाकरता राज्य शासकीय सेवेतील पदावरील किंवा पदांवर नियुक्तीसाठी आरक्षणाची तरतूद करण्यात आलेली आहे. सदर अधिनियमातील तरतुदीच्या अंमलबजावणीच्या अनुषंगाने पदसंख्या व आरक्षण नमूद करून मागणीपत्रे सुधारित करण्याची कारवाई आवश्यकता आहे. याकरिता सुधारित मागणीनुसार जाहिराती प्रसिद्ध करण्यास महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या सन 2024च्या नियोजित वेळापत्रकापेक्षा साधारण 9 ते 10 महिने विलंब झालेला किंवा विलंब झाला असल्याचे निदर्शनास आलेले आहे. जे पाठीमागे सांगितलेलं होतं तुम्हाला की विविध मोर्चे असतील, आंदोलन असतील, आरक्षण असेल, हे ते शैक्षणिक पात्रता असतील, अनुभवाचा मॅटर असेल किंवा एखाद्या पदासाठी मॅटमध्ये मुलं गेलेले असतील, तर ह्या अशा वेगवेगळ्या कारणांमुळं महाराष्ट्रातील जे काही पदभरती आहे, MPSC असू दे किंवा कुठली असू दे, कमीत कमी 9 ते 10 महिने पुढे गेलेले आहे. आणि ह्याला सुद्धा कुठं सरकार सुद्धा जबाबदार आहे. जरी सरकारने जरी GR काढला असेल तर याला सुद्धा सरकार सुद्धा जबाबदार आहे, कारण वेळच्या वेळी योग्य ते निर्णय झालेले नाहीत आणि त्याचा काहीतरी उपयोग घेऊन आपल्याला विधानसभेमध्ये गेले आणि तिथनं मग वेगवेगळ्या पद्धतीचे तिढे त्यांनी केले तयार आणि निवडून आले. सो अशा पद्धतीनं जो काही विषय असेल तो त्यांच्याबरोबर, पण 9-10 महिने म्हणजे एक विषय जर 9-10 महिने प्रलंबित राहत असेल तर मग शासन कशासाठी असतं, हा एक विषय खूप महत्त्वाचा आहे. त्यामुळं हे जे मुलांचे जे काही बेरोजगारीचं प्रमाण आहे महाराष्ट्रातलं दिवसेंदिवस वाढत चाललंय आणि भरपूर वर्ष वाया गेलेले असताना सुद्धा त्यांनी एक वर्ष फक्त वयवाढ देण्याचा प्रयत्न या GRच्या माध्यमातून केलेला आहे. ठीक आहे, हा झाला पाठीमागचा विषय. आता बघा, या पार्श्वभूमीवर अशा प्रकरणी कमाल वयोमर्यादेत शिथिलता देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. आता शासन निर्णय काय काढलाय बघा, याच्यात तारीख आहे 20 डिसेंबर 2024, म्हणजे कालची तारीख आहे. हा झाला जुना विषय. आता याच्यावरती शासन निर्णय सरकारनं, आत्ताच्या सरकारनं काय काढलाय हे आपल्याला पाहायचं आहे. प्रस्तावनेतील नमूद कारणांचा जे काही विचार करून या शासन निर्णयाद्वारे खालीलप्रमाणे सूचना देण्यात येत आहेत. म्हणजे ह्या सूचना पुढं जे काही डिपार्टमेंट्स असतील त्यांना दिलेले आहेत. जवळजवळ 4 सूचना आहेत किंवा 3 प्रमुख आहेत, एक अशीच आहे. 3 आपण रीड करूयात बघा. एक, महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत दिनांक 1 जानेवारी 2024 ते या शासन निर्णयाच्या दिनांकापर्यंत. बघा, 1 जानेवारी 2024 म्हणजे एखादी नवीन पदभरती ज्यावेळी निघते, इयरली लक्षात ठेवा, वार्षिक म्हणतोय, 1 जानेवारी 2024 पासून ते 31 डिसेंबर 2024 पर्यंत. आणि यांनी काय सांगितलंय, 1 जानेवारी पासून ते हा GR निघूपर्यंत, म्हणजेच 20 तारखेला हा GR निघाला, म्हणजे 20 डिसेंबर पर्यंतच्या मुलांसाठी ही सूचना आहे. तर महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत दिनांक 1 जानेवारी 2024 ते या शासन निर्णयाच्या दिनांकापर्यंत पदभरतीकरिता ज्या जाहिराती नव्याने प्रसिद्ध करण्यात आलेल्या आहेत आणि ज्या जाहिरातींच्या निवड प्रक्रियेची कोणताही टप्पा पार पडलेला नाही अशा जाहिरातीकरता अर्ज केलेल्या उमेदवारांना संदर्भ क्रमांक 1 मधील सामान्य प्रशासन विभागाच्या दिनांक 25/4/2016च्या शासन निर्णयाद्वारे किंवा शासन निर्णयान्वये विहित केलेल्या कमाल वयोमर्यादेत 1 वर्ष इतकी शिथिलता देण्यात येत आहे. फक्त 1 वर्ष शिथिलता देण्यात आलेली आहे. आता याच्यावरून विचार करा की पोलीस भरतीचं 12 वाजतील का किती वाजतील, हा एक विषय, त्याच्यावरती आपण पुढे मार्गदर्शन करूयात. पण ह्याच्यामध्ये 1 जानेवारीपासून ते 20 डिसेंबर कालच्या GR पर्यंत, ह्या GR पर्यंत ज्या ज्या जाहिराती पडलेल्या आहेत, ज्या ज्या जाहिरातीचा पेपर झाले नाहीत, काय व्हायला नाहीत किंवा काहीच झालं नाही, अशा ज्या डिपार्टमेंटच्या एक्झाम असतील तर ह्याच्यामध्ये ह्या सगळ्यांना ह्या जे काही नियम आहे हा लागू करण्यात येणार आहे आणि 1 वर्ष वयवाढ देण्यात येणार आहे. म्हणजे ज्या मुलांची एक्झाम पडली असेल 2024ला आणि नियुक्तीपर्यंत जर गेले असेल तर त्यांना वयवाढ भेटणार नाही आहे, याची नोंद घ्यायची आहे. पण फक्त ॲड पडले आणि बाकी सगळी प्रोसेस झाली, एक्झाम नाही, काही नाही, नियुक्ती नाही, अशा मुलांसाठी हा नियम लागू असणार आहे असं त्यांचं मत आहे. आता दुसरा बघा, ज्या पदांसाठी संबंधित पदाच्या सेवा प्रवेश नियमात विवक्षित कारणास्तव संदर्भाधीन दिनांक 25/4/2026 2016मध्ये विहित केलेल्या कमाल वयोमर्यादेपेक्षा भिन्न कमाल वयोमर्यादा विहित केली आहे, अशा पदांसाठी विहित केलेल्या कमाल वयोमर्यादेत देखील सदर एक वर्ष इतकी शिथिलता देय राहील. परत एकदा खूप महत्त्वाचा विषय आहे. दुसरा मुद्दा, पहिला मुद्दा तर क्लिअर झालेला आहे. दुसरा मुद्दा बघा, ज्या पदांसाठी संबंधित पदाच्या सेवा प्रवेश नियमात विवक्षित कारणास्तव संदर्भाधीन दिनांक 25/4/2016मध्ये विहित केलेल्या कमाल वयोमर्यादेपेक्षा भिन्न कमाल वयोमर्यादा विहित केली आहे, अशा पदांसाठी विविध विविध किंवा विहित केलेल्या कमाल वयोमर्यादेत देखील सदर एक वर्षाची इतकी वाढ राहणार आहे. म्हणजे ज्या याच्यामध्ये एखाद्या भरतीमध्ये जे काही वेगवेगळ्या पद्धतीची त्यांची एज कॅटेगरी असते, त्या मुलांसाठी सुद्धा या जे भिन्न भिन्न आहेत त्याची सुद्धा एक वर्ष वयवाढ देण्यात येणार आहे म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे. तिसरा खूप मुद्दा, यामुळे जे उमेदवार अशा जाहिरातीकरता अर्ज करण्यास पात्र होत आहेत त्यांना अर्ज सादर करण्यासाठी महाराष्ट्र लोकसेवा आयोगाने एक वेळची विशेष बाब म्हणून अर्ज करण्याची संधी उपलब्ध करून देण्यासाठी विहित कारवाई करावी. म्हणजे 5 तारखेला पेपर आहे, आज 20 डिसेंबर आहे, 15 दिवस राहिलेले आहेत. तर ह्या 15 दिवसामध्ये ते पेपर कॅन्सल करायचा, त्याच्यावरती शासन निर्णय तयार करायचा, तो अंमलात आणायचा, त्याचं नोटिफिकेशन आउट करायचं, त्याची वयोमर्यादा त्यांनी सांगायची, कुठून कुठूनपर्यंत मुलांना भरायचं आहे, हे सगळं क्लिअर करून त्यांना एक संधी देण्यात यावी म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे. परत एकदा तिसरा खूप महत्त्वाचा मुद्दा, यामुळे जे उमेदवार अशा जाहिरातीकरता अर्ज करण्यास पात्र होत आहेत त्यांना अर्ज सादर करण्यासाठी महाराष्ट्र लोकसेवा आयोगाने एक वेळची विशेष बाब म्हणून अर्ज करण्याची संधी उपलब्ध करून देण्यासाठी विहित कारवाई करावी. म्हणजे फक्त एक वर्षासाठी, त्याच्यापेक्षा एक विशेष बाब म्हणजे सगळ्यांना सरसकट हा विषय नाही आहे. फक्त ज्यांनी वरचा पहिला मुद्दा जो सांगितला मी की एक वर्ष शेवटची संधी, 1 जानेवारी 2024 ते 20 डिसेंबर 2024 पर्यंतचा हा विषय लक्षात ठेवा. त्यामुळं त्यांना ह्या वयामध्ये जे बसतील मुलं एक वर्षासाठी, त्या मुलांना फक्त वयवाढीचा विषय झालेला आहे. बाकी 2 वर्ष, 3 वर्ष, 2.5 वर्षाचा याच्यामध्ये कोणत्याही पद्धतीने मॅटर नाही आहे. चौथा मुद्दा, सदर शिथिलता ही केवळ एक वेळची विशेष बाब म्हणून लागू करण्यात येत असून या शासन निर्णयानंतर प्रसिद्ध होणाऱ्या जाहिरातीसाठी अर्ज करणाऱ्या उमेदवाराकरिता संबंधित पदाच्या सेवा प्रवेश नियम अथवा संदर्भाधीन क्रमांक जो आहे मधील दिनांक 25/4/2016च्या शासन निर्णयात विहित केलेल्या कमाल वयोमर्यादा आहे अशी राहणार आहे, लक्षात ठेवा. याच्यानंतरचे जे ॲड पडणार त्याच्यामध्ये कोणत्याही पद्धतीने वयवाढ देणार नाही म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे. चौथा मुद्दा सुद्धा खूप महत्त्वाचा आहे, लक्षात ठेवा. चौथ्या मुद्द्यामध्ये त्यांनी सरळ क्लिअर कट केलेला आहे की जे इथून मागच्या 1 जानेवारी 2024 ते 20 डिसेंबर 2024 पर्यंतच्या ज्या काही जाहिराती असतील, ज्या जाहिरातींच्या परीक्षा झालेल्या नाही आहेत, निवड चाचण्या झालेल्या नाहीत किंवा जे काही DV वगैरे असतील किंवा त्यांची नियुक्ती असेल कोणती झाली नाही, अशा कोणत्याही पद्धतीनं यांना वयवाढ देण्यात येणार नाही म्हणून सांगितलेलं आहे. किंवा झालेले नसतील त्या मुलांना, किंवा झालेले नसतील म्हणजे कुठलं 1 जानेवारीपासून ते 20 डिसेंबर 2024 पर्यंत एखादी ॲड पडली असेल पण त्याची परीक्षाच नाही आहे, काहीच झालं नाही, तर अशा सर्व मुलांसाठी याची संधी असणार आहे. आणि इथून पुढे जे काही नवीन पदभरती पडणार आहेत याच्यावरती कोणत्याही पद्धतीने वयवाढ दिली जाणार नाही म्हणून सांगतील. जे काही पाठीमागचं जे त्यांचे नियम असतील त्या पद्धतीनंच ते आहे असं कंटिन्यू राहणार आहे, परत वयवाढ दिली जाणार नाही असं त्यांनी चौथ्या मुद्द्यामध्ये सांगितलेलं आहे. सो जे काही लीना संख्या जे आहेत उपसचिव महाराष्ट्र शासन त्यांच्या सहीनं हे GR पुढं पारित झालेलं आहे. एकंदरीत तुम्हाला ह्या गोष्टी कळाल्या की MPSCनं असा निर्णय घेतलेला आहे, तर मग 5 तारखेची लेखी परीक्षा पुढे जाणार आहे. कोणाची? MPSCची. आता हा दिवस रिकामा राहणार आहे, हा दिवस खूप रिकामा राहणार, लक्षात ठेवायचं, कारण की पेपरच नाही होणार ह्या तारखेला. तर मग हा दिवस रिकामा झाल्यामुळं मुंबई पोलीसच्या भरतीवरती, लेखीवरती किंवा लेखी परीक्षा 5 तारखेला होऊ शकते का, हा विषय खूप महत्त्वाचा. पाठीमागं लाईव्हला असेल किंवा व्हिडिओच्या माध्यमातून असेल संपूर्ण विश्लेषण केलेलं होतं आणि त्याच्यामध्ये एक गोष्ट सांगितलेली होती, जर MPSCनं जर पेपर पुढे घेऊन गेली वयवाढीचा विषय, आणि तो झालेलाच आहे काल, 1 वर्ष वयवाढ दिली, जास्त पण दिली नाही, त्यामुळं हजारो नाही आहे, लाखो नाही आहे, पण हजारो मुलांना तर याची संधी भेटेल. पण 1.5 वर्ष 2 वर्ष ज्यांची गेली ती मुलं मात्र 100% ह्या विषयाला मुकलेली आहेत किंवा ह्या स्पर्धा परीक्षेला मुकलेली आहेत. पण जर लेखी परीक्षा जी MPSCची पुढे गेली तर मग कदाचित डिपार्टमेंट जे आहे ते 5 तारखेला पेपर घेऊ शकतं याची नोंद घ्यायची आहे. आणि त्याच बेसवरती काल सुद्धा MPSCचा GR पडला आणि कालच रात्री ही जी चालकची कौशल्य चाचणीतून पास झालेली जी मुलं आहेत ती मुलं लेखीसाठी पात्र झालेल्या मुलांचा सुद्धा GR कालच आलेला आहे. दोन्ही GR at a time आलेले आहेत. याचा विषय अशा पद्धतीने होऊ शकतो की 5 तारखेला जे काही पेपर आहे 5 जानेवारीला तो सुद्धा होऊ शकतो, याची नोंद घ्यायची आहे. आता 19 डिसेंबरला शेवटची तारीख दिलेली होती, अजून सुद्धा जवळजवळ 8 परिमंडळांचा अहवाल जो आहे तो आलेला नव्हता. त्यापैकी 19 तारखेला जवळजवळ 4 आलेला होता आणि अजून 4 पेंडिंग होता माझ्या माहितीनुसार. सो 20 काल संध्याकाळी आज उरलेले जे काही हे असेल परिमंडळाची जी काही इन्फॉर्मेशन असेल, ज्या शाळा कॉलेजांनी परमिशन दिलेली नव्हती त्यांच्याबरोबर कॉन्टॅक्ट साधून त्यांना परमिशन घ्यायला सांगितलेली होती. सो अशा पद्धतीनं 5, 11 आणि 12 तारीख त्याच्यामध्ये होती. जो बिनतारी संदेश होता त्याच्यामध्ये आदेश दिलेले होते की आम्हाला 5 तारीख, 11 तारीख, 12 तारीख घ्यायची आहे. आणि आता आज 21 तारीख आहे. सो आज दिवसभरात उरलेले 4 परिमंडळाचा अहवाल येईल आणि एक 23, 24, 25 पर्यंत, 24, 25 पर्यंत जे काही पुढची स्टेप आहे ती स्टेप आपल्यापर्यंत पोहोचेल आणि मी लगेच तुमच्यापर्यंत सांगणार आहे. पण आताच्या घडीला तर कोणतीही एक्झाम नाही आहे 5 तारखेला. सो तो दिवस हा पेपर होऊ शकतो, लक्षात ठेवायचं. 5 जानेवारीला मुंबईचा पेपर होऊ शकतो. 11 आणि 12 तारीख तर फिक्सच आहे, कारण तिथं 100% शाळा कॉलेजांनी आणि सर्व परिमंडळांनी अहवाल पाठवलेला आहे आणि तिथं सगळं 100% झालेलं आहे. 5 तारखेचा विषय फक्त प्रलंबित होता, फक्त MPSCमुळं की आमची एक्झाम आहे, आमची एक्झाम आहे, तर तीच एक्झाम वयवाढीमुळं पुढे जाणार आहे आणि 5 तारखेला दिवस रिकामा असल्यामुळं मुंबईची लेखी परीक्षा सुद्धा 5 तारखेला होऊ शकते. मग सर आता करायचं काय? तर तुम्ही एक काम करा, 5 तारीख फिक्स पकडा. तुम्ही 5 तारखेपर्यंत सगळा अभ्यास पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. तिथून पुढे 5 तारखेला नाही झाली तर मग 11 आणि 12 तारीख तर आहेच आहे. पण एक गोष्ट खूप महत्त्वाची की 3 दिवस यांनी पेपरचं नियोजन केलं आहे, म्हणजे कुठंतरी एक एक दिवशी एक एक पेपर होईल अशी पॉसिबिलिटी आहे, लक्षात ठेवायची. त्याच्यावर सुद्धा योग्य ती इन्फॉर्मेशन तुम्हाला वेळोवेळी दिली जाईल. पण आताच्या घडीला खूप महत्त्वाचं की MPSCनं पेपर पुढे घेतलेले आहेत किंवा 1 वर्ष वयवाढ दिलेला आहे, त्यामुळं पोलीस भरतीवरती याचा 100% इफेक्ट होणार आहे. आता पेपर जर 5 तारखेला झाला तर 11, 12 म्हणून जे आळसात बसलेले होते त्यांना मात्र याचा डिसएडव्हान्टेज आहे, लक्षात ठेवायचं. सो मुलांच्यामध्ये जे काही वातावरण होतं की MPSCला असं झालंय, 5 तारखेला पेपर कॅन्सल झाला आहे, 5 जानेवारीला 100% मुंबईचा पेपर होणार आहे. सो अशा पद्धतीने जे काही वातावरण झाले त्याच्यावरती मी बोललेलो आहे. सो 5 तारखेपर्यंत तुम्ही सगळा 100% अभ्यास करा आणि 5 तारखेला जर मग चालक बिलक सगळे पेपर घ्यायला चालू झाले तर मग तुमचा विषय अवघड होईल, लक्षात ठेवायचं. समजलंय? ऑलरेडी लेट झालेले आहे, तुम्हाला 2-2 महिने वेळ भेटलेला आहे, त्यामुळे अलीकडे आली आणि पलीकडे गेली काय त्याचा काही विषयच नाही. तुम्ही जर 100% अभ्यास केला असेल, पेपर कधी पण होऊ दे, तुमचा निकाल लागायलाच पाहिजे, तुम्हाला गुलाल लागायलाच पाहिजे. सो अशा पद्धतीनं पूर्ण विश्लेषण दिलेलं आहे MPSCचा वयवाढीचा विषय आणि मुंबईचा त्याच्यावरती काय इफेक्ट होऊ शकतो का, तर 100% 5 तारखेला 99% पेपर होऊ शकतो याची नोंद घ्यायची आहे. कारण 20 तारीख आहे, अजून सुद्धा 15 दिवस आहे, या 15 दिवसामध्ये सगळं काही होऊ शकतं. लय ते 5-7 दिवसात सुद्धा सगळं होऊ शकतं, लक्षात ठेवा. आणि जर 5 तारखेला पेपर घ्यायचं म्हणला तर या महिन्याच्या एंडपर्यंत 27-28 तारखेपर्यंत, 27-28 पर्यंत तुमचे हॉल तिकीट सुद्धा यायला सुरुवात होईल याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळे आळसामध्ये बसू नका, 5 तारीख फिक्स पकडा. येत्या 2-3 दिवसामध्ये सगळी इन्फॉर्मेशन परत काढून तुमच्यापर्यंत पोहोचवायचं काम आपला चॅनल करणार आहे. त्याच पद्धतीनं आपली जी फास्टॅग बॅच आहे, लक्षात ठेवा, 5 तारखेला पेपर झाला त्याच्यासाठी अतिशय महत्त्वाची फास्टॅग बॅच आहे. चारही पदांसाठी, कॉन्स्टेबल असेल, कारागृह असेल, त्याच पद्धतीने चालक असेल आणि बॅट्समन असेल, सगळ्यांसाठी फक्त 99 रुपयेमध्ये आपली फास्टॅग बॅच आहे. या स्क्रीनवरती जो नंबर दिलेला आहे त्याच्यावरती व्हॉट्सअप मेसेज करा, सर मुंबईचा ॲडमिशन घेण्याबाबत तुम्हाला सगळं मार्गदर्शन आपलं तिथून पुढे केलं जाईल. पाठीमागचे सगळे प्रश्न PDF स्वरूपात आहेत, ते सुद्धा मोफत दिले जातील आणि सगळ्याच गोष्टी असतील ते 99मध्ये पेपरच्या शेवटच्या दिवसापर्यंत एकाच फीमध्ये तुम्हाला पोहोच केल्या जातील. सो अशा पद्धतीनं खूप महत्त्वाचा विषय आहे. MPSCने निर्णय घेतलेला आहे, मुंबई पोलीसवरती सुद्धा या निर्णयामुळं कदाचित पेपर मागे येऊ शकतात. जे 5 तारीख जे काही सिनियर अधिकारी आहेत त्यांच्या डोक्यामध्ये होती ती मात्र होऊ शकते याची नोंद घ्यायची आहे. आणि पुढच्या 3 दिवसामध्ये तुम्हाला योग्य ती इन्फॉर्मेशन काढून परत तुमच्यापर्यंत एक व्हिडिओ मार्गदर्शन परत तुम्हाला देण्यात येईल याची नोंद घ्यायची आहे. सो अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी पहिला चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याच पद्धतीने टेलिग्राम चॅनल आहेत 2, या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही दोन्ही लिंक जॉईन करून घ्यायचं आहे. तर सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना आपल्या चॅनलकडून मी शुभेच्छा देतोय. आणि याच्या पुढचा व्हिडिओ असेल तो म्हणजे वयवाढीचा विषय की सर MPSCला एकच वर्ष दिली तर पोलीस भरतीमध्ये किती होईल किंवा होईल की नाही होईल, कारण की या GRमध्ये एक गोष्ट सांगितली की त्यांनी 1 जानेवारी 2024 ते 20 डिसेंबर 2024 पर्यंत, म्हणजे हा जो शासन निर्णय आहे तोपर्यंतच्याच फक्त पदभरतीसाठी हा एक वर्षाची वयवाढीचा शिथिलता देण्यात आलेली आहे. त्यात पुढं कुठलीच नाही, त्याच्यावरती काय परिणाम होणार का, हा एक विषय खूप महत्त्वाचा आहे. सो सर्व विद्यार्थ्यांना पुढच्या व्हिडिओसाठी शुभेच्छा देतोय आणि खूप महत्त्वाचं लगेचच चॅनल सबस्क्राईब करून घ्या. मी इथंच थांबतोय, धन्यवाद.